राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 50 ठळक बातम्या. या जिल्ह्यात 73,000 शेतकऱ्यांना मिळणार तब्बल 55 कोटीचा पीक विमा, आजच खात्यात पैसे. पण तुमचं नाव या यादीत आहे का? PMKisan तारीख जाहीर, कर्जमाफी या दिवशी महाराष्ट्र बंद. पीक विमा, लाडकी बहीण, डाळिंबाचे भाव, हवामानाचा अंदाज आणि राज्य शासनाच्या 6 घोषणा, अजून बरंच काही. पण एक धक्कादायक बातमी शेवटी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाही तर तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. राज्यातील या जिल्ह्यात 73,000 शेतकऱ्यांच्या खात्यात येणार 55 कोटी. बघा माहिती. मागच्या वर्षी म्हणजे खरीप 2024 या हंगामात राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे अनेक ठिकाणी नुकसानीपोटी पीक विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळणे अपेक्षित होते व काही ठिकाणी ही भरपाई मिळाली व बऱ्याच शेतकरी अद्यापपर्यंत या नुकसान भरपाईपासून वंचित होते. कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहेत याची सविस्तर माहिती या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला लाईक करा. शेतकरी आणि सर्वांसाठी मोठी खुशखबर. शेतकऱ्यांना आणि नागरिकांना 4 लाखांचे विमा संरक्षण मिळणार. PMJJBY अंतर्गत विमा संरक्षण दुप्पट करणार. केंद्र सरकारने प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना अंतर्गत विमा संरक्षण 2 लाखांवरून थेट 4 लाखांपर्यंत दुप्पट करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. काय आहे योजना, कोणासाठी? PMJJBYचे वैशिष्ट्य म्हणजे योजनेची साधी रचना. वय 18 ते 50 दरम्यान असलेल्या कोणत्याही व्यक्तीला केवळ एक बँक खाते असले की वार्षिक प्रीमियम भरून विमा मिळविता येतो. आता नकोत नव्या लाडक्या बहिणी. सप्टेंबरपासून नवीन नोंदणीच बंद. सप्टेंबर 2024 पासून लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी बंद करण्यात आली आहे. महिला अपात्र, अर्ज बाद होण्याची प्रमुख कारणे कोणती? तर आयकरदात्या, चारचाकी असलेल्या व इतर शासकीय योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांचे अर्ज योजनेतून बाद करण्यात आले आहेत. आता फक्त ओळख क्रमांक सांगा, अर्जाला लगेच मंजुरी. ॲग्रीस्टॅक हीच शेतकऱ्यांची ओळख, 7/12 8 अ ची गरज नाही. महत्त्वाचा निर्णय. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय मते मागायला त्यांच्या दारापुढे आता येणार नाही, असे वक्तव्य आमदार अब्दुल सत्तार यांनी केले. पुढील महिन्यापासून संपूर्ण देशात मतदार याद्यांचे सखोल पुनरीक्षण, निवडणूक आयोगाची सज्जता. बहुतांश राज्यांत आटोपले याद्यांचे पुनरीक्षण, याद्या वेबसाईटवर. खरीप हंगामात बोगस बियाणे आणि खत प्रकरणी 13 तक्रारी दाखल. फसवणूक झाल्यास तक्रार करण्याचे आवाहन. 30 दिवसात शेतकऱ्यांनी दिल्या आहेत 13 तक्रारी. पीक विम्यासाठी फार्मर IDची अट, शेतकरी राहणार वंचित. 13 जुलैपर्यंत केवळ 57,000 शेतकऱ्यांनीच भरला पीक विमा. गतवर्षी 4 लाखावर होते शेतकरी. यंदा शासनानं पीक विमा भरण्यासाठी घातलेल्या अटींमुळे निम्मे शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. एका जिल्ह्यात 5 लाख खातेदार शेतकरी असून यामध्ये 3,18,000च शेतकरी फार्मर ID धारक आहेत. तुम्ही भरला का पीक विमा? आणि तुमचा जिल्हा कोणता नक्की सांगा.
कर्ज काढूनही पंप नाही, शेतकऱ्यांचे स्वप्न भंगले. मागेल त्याला सौर पंप योजनेतील दिरंगाईबाबत शेतकऱ्यांत संताप. रिमझिम पावसामुळे शेतीकामाला लागतोय ब्रेक, शेतकऱ्यांना मोठ्या पावसाची प्रतीक्षा. लाडक्या बहिणीला महिन्याला 1,500, सावित्रीच्या लेकीला वर्षाला फक्त 220 रुपये. 1 रुपये प्रतिदिवस मिळतो विद्यार्थिनींना उपस्थिती भत्ता. मुलींच्या उपस्थिती भत्त्याची रक्कम किमान वार्षिक 1000 रुपये इतकी तरी करण्यात यावी, अशी मागणी शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांकडून होत आहे. लाडकी बहीणमुळे निधी उशिरा, कामे होणार कशी? अजित पवार गटाच्या मंत्र्यांचाच तक्रारीचा सूर. लाडकी बहीण योजनेसाठी 45,000 कोटी बाजूला काढायचे आहेत, त्यामुळे इतर गोष्टींना ताण सहन करावा लागेल. पहिले कशाला प्राधान्य द्यायचे हे सरकारने ठरवायचे असते. भरणे यांनी केलेल्या वक्तव्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना प्रतिक्रिया विचारली असता भरणे यांच्या अपेक्षा काय आहेत याची माहिती घेणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. व्रतवैकल्याचा महिना आला, या फुलांना सुगंध महागाईचा. पावसाचे वेळापत्रक बिघडल्याचा फटका श्रावणातही खिशाला चाट. पावसामुळे फुलांची नासाडी, उत्पन्न घटलं. मागील महिनाभरापासूनचे भाव बघू शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील 83,575 महिलांचे अर्ज विविध कारणांमुळे बाद करण्यात आले आहेत. दुसरीकडे गेल्या 9 महिन्यांपासून अर्ज पोर्टलही बंद करण्यात आले आहे. नव्याने नोंदणी होत नसल्यामुळे आता ही योजना जैसे थे आहे तशीच राबवण्यात येण्याची शक्यता आहे.
सरकारची योजना पण आधार KYC कडे लाभार्थ्यांचे दुर्लक्ष.
निराधार योजनेतील लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरणाकडे दुर्लक्ष, प्रशासनाकडून अखेरची संधी. 1500 रुपये मिळतात दर महिन्याला. शुल्क धोरणामुळे सध्या सोने चांदीचे भाव वधारले. खाद्यतेलात तेजी. कपडा मार्केटमध्ये मान्सून सेल. सराफ बाजारात मागच्या 2 दिवसात सोने तोळ्यामागे 1030 रुपयांनी तर चांदी तब्बल 5150 रुपयांनी महागली. आज सोन्याचे दर 99,000 रुपये प्रति तोळा तर चांदीचा भाव 1,12,000 रुपये प्रति किलोवर जाऊन पोहोचला आहे. वडीगोद्रीत खत विक्रेत्यांची मुजोरी, लिंकिंग खते घेण्याचा आग्रह. कृषी केंद्र चालकांच्या दादागिरीविरोधात शेतकऱ्यांनी कृषी अधिकाऱ्यांकडे केली तक्रार. पावसाचा पडला खंड, शेतकऱ्याची चिंता वाढली. कोवळ्या पिकाला पावसाची गरज. 90% भागावर खरीपाची पेरणी. हवामान खात्याने वर्तविलेल्या अंदाजामुळे शेतकऱ्यांच्या चिंता वाढल्या आहेत. पावसाळ्याचा 1.5 महिना उलटून गेला तरी पाऊस मात्र वार्षिक सरासरीच्या 10%च पडला आहे.
गाय म्हशींचे पालनही सरकारला मान्य, पशुपालकही शेतकरी म्हणून मिरवणार.
योग्य प्रशिक्षण, आर्थिक मदत, बाजारपेठ मिळाल्यास हा व्यवसाय फायदेशीर ठरणार. शेतकऱ्यांचा पुन्हा कापसावर डाव, पण यंदा पाऊस दमदार हवा राव. सेलू तालुक्यात सर्वाधिक कापूस लागवड, पावसाची प्रतीक्षा, कालव्याद्वारे पाण्याची मागणी. परभणी जिल्ह्यातील अपडेट आहे.
पीक विमा योजनेत बदल केल्याने यंदा शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. 2,500 शेतकऱ्यांनीच भरला अर्ज. पीक कापणी प्रयोग आकडेवारीवरच भरपाई. 31 जुलैपर्यंत भरता येणार पीक विमा अर्ज. पूरग्रस्तांना नुकसान भरपाईसाठी फार्मर ID आवश्यक. कर्ज काढून बियाणं पेरलं, बनावट निघालं. गोंदिया जिल्ह्यात 35 कृषी सेवा केंद्रांवर कारवाई, अनियमितता आढळल्याचा ठपका. जिल्ह्यात 9 भरारी पथकांचे गठन. शेतात पेरलेले बियाणे उगवले नाही, अधिकारी म्हणतात तक्रारच नाही. शेतकऱ्यांची झालीये आर्थिक कोंडी. होतं नव्हतं शेतात पेरलं, पण आता करणार तरी काय?
ठेवला तर सरतोय, विकला की रडवतोय.
कांद्याचा का झाला वांदा? बांगलादेशच्या आयात बंदीमुळे कांदा उत्पादक संकटात, दरवाढीची प्रतीक्षा. ठोक बाजारात कांदा केवळ 1600 रुपये क्विंटल, किरकोळ बाजारात दर प्रति किलो 15 ते 20 रुपये. 7 मंडळात अतिवृष्टी, 772 शेतकऱ्यांना बसला फटका. राळेगाव तालुक्यात कृषी विभागाचा प्राथमिक अंदाज. 12 बाधित गावातील 605 आणि इतर मिळून 772 शेतकऱ्यांना फटका. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट आहे. 88 गावात सौर ऊर्जेवर वीज निर्मिती होणार. कोल्हापूर सांगलीत उभारणार प्रकल्प. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना. कोल्हापूर जिल्ह्यातील 5 सौर प्रकल्पात तयार होणाऱ्या विजेमुळे परिसरातील 6350 शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा वीज मिळत आहे. आता नकोत नव्या लाडक्या बहिणी, 28,000 अर्ज बाद. नवी नोंदणी बंद. योजनेला 1 वर्ष पूर्ण, हजारो महिलांना प्रतीक्षा. योजनेचे पोर्टल बंद असल्याने वाढल्या अडचणी. सप्टेंबर महिन्यापासून अर्जाची नोंदणी बंद. या लोकांनी चुकूनही खाऊ नये आलू बुखारा, 100 रुपये किलो दर. बसस्थानकासमोरील आठवडा बाजारात काही तासात हातोहात संपले. भारत परिसरात पावसाअभावी बागायती पिके धोक्यात. अद्याप दमदार पाऊस न झाल्याने पिकांवरील खर्च वाया जाण्याची भीती, शेतकरी चिंतेत. जळगाव जिल्ह्यातील अपडेट आहे. 2,500 वनपट्टेधारक शेतकरी लाभापासून वंचित राहण्याची भीती. आमदार राजेश पाडवी यांनी विधानसभेत मागणी केली. वनपट्टेधारकांसाठी उपाययोजना करण्याची मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील अपडेट आहे. 21,000 शेतकऱ्यांची चिंता वाढली. PM किसानचे अनुदान संकटात. 1,84,000 शेतकऱ्यांना फार्मर ID नोंदणीत रिसोड तालुका आघाडीवर. लाडकी बहीण योजनेबद्दल आणखी एक मोठी बातमी. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित महिलेचा आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न असणे आवश्यक आहे. तेव्हाच अनुदानाची रक्कम मिळते. याच आधार लिंकच्या माध्यमातून नमो शेतकरी सन्मान योजनेत सहभागी महिलांचा शोध घेतला जाणार आहे. ज्यावेळी लाडकी बहीण योजनेचे अर्ज दाखल झाले त्याच वेळेस इतर योजनांमधून पैसे मिळत असतील तर लाडकी बहीण योजनेतून ते वजा केले जातील अशी सूचना आली आहे. त्यामुळे इतर आदेशाची गरज नाही. अशा 400 महिलांनी अनुदान नाकारले आहे. आता नवीन नोंदणी बंद करण्यात आली आहे.
शेतकरी कर्जमाफीबद्दल मोठी अपडेट. संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन, मोठी घोषणा. शेतकरी कर्जमाफी आणि हमी भावासाठी येत्या 24 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन करणार असल्याची घोषणा प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केली आहे. गेल्या 7 दिवसांपासून सुमारे 138 किलोमीटर पायी प्रवास पूर्ण करत बच्चू कडू यांच्या पदयात्रेचा आज देशातील पहिली नोंदणी झालेली स्वतः साहेबराव करपे यांचे गाव चिलगव्हाण येथे समारोप झाला. यावेळी समारोपाच्या भाषणात बच्चू कडू यांनी सरकारवर टीकेची झोड उठवत चक्काजाम आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पाटील हे सुद्धा उपस्थित होते. चिलगव्हाण येथील समारोप भाषणात बच्चू कडू म्हणाले, आपल्याला शेतकरी आणि शेतमजूर या दोघांनाही सोबत घ्यायचं आहे. मेंढपाळ असो वा मच्छीमार असो, या सर्वांचे प्रश्न आपण मांडलेत. आपण असेच काम करत राहिलो तर 2 ऑक्टोबरच्या आतच सातबारा कोरा होईल. याचाच भाग म्हणजे 24 तारखेला 2 तास आपण संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन करू. ते आंदोलन कस करायचे याबाबतची कल्पना मी तुम्हाला फोन करून देईन. परंतु आंदोलनाच्या 2 दिवस आधी घरी थांबू नका, कारण पोलीस तुम्हाला पकडून घेऊन जातील. त्यामुळे 2 दिवस घरापासून बाहेर राहा आणि 24 तारखेला सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत 2 तास संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम करूया. ते पुढे म्हणाले, आयुष्यात पद आणि मान सन्मान हेच सगळं काही असं नसतं. आमच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या तरी आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट झाली. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी आम्ही एक उपाय सांगितलाय. पेरणी ते कापणीपर्यंतच सगळा खर्च महात्मा गांधी रोजगार हमी अंतर्गत व्हावा. आता पेरणी ते कापणीपर्यंत जी मजुरी लागते ती मजुरी मनरेगाच्या माध्यमातून कव्हर केली तर शेतकऱ्याचा 60% खर्च वाचेल. त्यामुळे गावातील मजूरही सुखी होईल आणि शेतकऱ्याचा खर्चही वाचेल. तसेच दुर्दैवानं गारपीट वगैरे जरी आली तरी शेतकऱ्याचं नुकसान हे 40%च होणार आहे. म्हणजेच नुकसान भरपाईची चिंता राहणार नाही आणि भाव जरी कमी मिळाला तरी शेतकरी फायद्यात राहील, असं बच्चू कडू यांनी म्हटलं. 2024 मधील आज पीक विमा जमा, मोठी खुशखबर. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. मागच्या वर्षी म्हणजे खरीप 2024 या हंगामात राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे अनेक ठिकाणी नुकसानीपोटी पीक विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळणे अपेक्षित होते व काही ठिकाणी ही भरपाई मिळाली व बऱ्याच जिल्ह्यातील शेतकरी 24 या नुकसान भरपाईपासून वंचित होते. त्याच पद्धतीने खरीप हंगाम 2024 मधील काढणीपश्चात पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 75,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मिळाली नव्हती.
परंतु आता या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली असून खरीप 2024 मधील काढणी पश्चात जे काही पिकांचे नुकसान झाले होते त्या नुकसान भरपाईपोटी धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 75,677 शेतकऱ्यांना आता 55 कोटी रुपयांची पीक विमा भरपाई मिळणार असून त्यासाठी आवश्यक असलेल्या निधीस मंजुरी मिळाली असल्याची महत्त्वपूर्ण माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
आपल्याला माहिती आहे की खरीप हंगाम 2024मध्ये काढणी पश्चात नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही पिकांचे नुकसान झाले होते, त्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणे गरजेचे होते व याचकरिता आवश्यक असलेला राज्य शासनाच्या अंतिम हप्त्याच्या 1000 कोटी निधीच्या प्रस्तावाला वित्तमंत्री अजित पवार यांनी नुकतीच मंजुरी दिली आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच मिळेल भरपाई. यामुळे आता खरीप हंगाम 2024 अंतर्गत काढणी पश्चात झालेल्या नुकसानीपोटी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच विमा भरपाई मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला असून राज्य सरकारने सदर विमा रक्कम विमा कंपन्यांना वितरित केल्यानंतर राज्यातील लाखो शेतकऱ्यांना ही भरपाई मिळण्यास सुरुवात होणार आहे. एकट्या धाराशिव जिल्ह्यातून 78,812 शेतकऱ्यांनी काढणी पश्चात नुकसानीच्या तक्रारी दिलेल्या होत्या व त्यातील जवळपास 75,677 शेतकरी यासाठी पात्र ठरले असून त्यांना 78 कोटींची पीक विमा भरपाई मिळणार आहे.
किती मिळू शकते भरपाई?
यामध्ये महसुली मंडळामध्ये 25%पेक्षा जास्त तक्रारी आलेल्या क्षेत्रातील शेतकऱ्यांना नुकसान झाल्याच्या प्रमाणात प्रति हेक्टर 6,200 ते 6,500 रुपये, तर इतर मंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक स्तरावरील पंचनाम्यानुसार झालेल्या नुकसानीच्या अनुषंगानं प्रति हेक्टर 8 ते 8,500 रुपये मिळण्याची शक्यता आहे. वांगे, शेवगा 120 रुपये किलो. आठवडी बाजारात भाजीपाल्याचे दर वाढले. भराडी येथील बाजारात आवक कमी. भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. शेतकरी कर्जमाफीसाठी तरुण चढला जलकुंभावर. तळेगाव येथे आंदोलन 5.5 तासांनंतर उतरला. तुमची मागणी शासनापर्यंत पोहोचवण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर गव्हाड यांनी आंदोलन मागे घेतले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. पण ही सडले, आता दुबार पेरणीशिवाय पर्याय नाही. खरीप हंगामाला संकटात शेतकरी चिंताग्रस्त, हवा मदतीचा हात. भंडारा जिल्ह्यातील अपडेट. पीक विम्याची गती संथ, 12 दिवसात 1,500 प्रस्ताव. गडचिरोली जिल्ह्यात एकूण 1,78,000 शेतकरी खातेदार आहेत. बहुतांश शेतकरी खातेदार आहेत, क्रियाशील नाहीत. पीक विमा योजना म्हणजे बैल गेला आणि झोपा केला. आडकाठीचे निकष. कोल्हापूर जिल्ह्यात 800 शेतकऱ्यांनीच घेतला लाभ. वैयक्तिक नुकसानीकडे दुर्लक्ष, जोखीम कमी केल्याचा फटका. हिंगोली जिल्ह्यातील पंतप्रधान आवास योजनेतील 800 लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित. आमदार बाळापूर ग्रामपंचायतीमध्ये शिबिर, प्रत्येकी 15,000 रुपयांचा निधी वर्ग.